Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
राळेगाव विधानसभा क्षेत्रात दौऱ्यादरम्यान प्राध्यापक वसंत पुरके व सौ संध्याताई बोबडे यांच्या उपस्थितीत महिलांनी घेतला काँग्रेसमध्ये प्रवेश. राळेगाव विधानसभा क्षेत्रातील बाभुळगाव, कळंब व राळेगाव तालुक्यातील दौरा करीत असता प्राध्यापक वसंत पुरके, माजी शिक्षण मंत्री महाराष्ट्र राज्य व सौ संध्याताई बोबडे, जिल्हाध्यक्ष यवतमाळ जिल्हा महिला काँग्रेस यांच्या उपस्थितीत काँग्रेस पक्षावर विश्वास ठेवून तिन्ही तालुक्यातील महिलांनी काँग्रेसमध्ये प्रवेश घेतला आहे. भाजप सरकारच्या काळात महिलांवर होणारे अत्याचार, गुंडगिरी, दडपशाही, महायुतीच्या काळात जे काही महिलांबरोबर घडलेले प्रसंग त्याचा निषेध करीत सोनिया गांधी, राहुल गांधी, प्रियंका गांधी, मल्लिकार्जुन खरगे, नाना पटोले, संध्याताई सव्वालाखे, वसंत पुरके, यशोमती ठाकूर, माजी मंत्री महाराष्ट्र राज्य, प्रफुल्ल मानकर, जिल्हाध्यक्ष यवतमाळ जिल्हा काँग्रेस कमिटी, संध्याताई बोबडे, जिल्हाध्यक्ष यवतमाळ महिला काँग्रेस व इतर काँग्रेसच्या पदाधिकारी यांच्यावर विश्वास ठेवत महिलांच्या सुरक्षिततेची हमी असलेला काँग्रेस पक्ष व महिला काँग्रेसमध्ये महिलांनी प्रवेश घेतला. यावेळी रवींद्र शेराम, नगराध्यक्ष राळेगाव, जानराव गिरी, उपनगराध्यक्ष, सो पुष्पाताई कोपरकर, अध्यक्ष राळेगाव तालुका महिला काँग्रेस, ज्योत्स्ना राऊत, अध्यक्ष राळेगाव शहर बाभुळगाव तालुका, सो प्रीती वानखेडे, अध्यक्षा बाभुळगाव महिला काँग्रेस, प्राध्यापक डॉक्टर कल्पना कोरडे व इतर महिला, तसेच कळंब तालुक्यातील सो गायत्री निलेश नावाडे, अध्यक्ष कळंब महिला काँग्रेस, सविताताई दरणे, ज्योती गावंडे व तिन्ही तालुक्यातील महिलांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली होती. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.